हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर मी sanika Life style sanika या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आता आज तुम्ही म्हणशील आता तू कुठं निघाली आहेस? तर मी निघाले होते ज्योतिबाला, म्हणजे कुलस्वामीचे दर्शन घेण्यासाठी. तर ज्योतिबा हा आम्हाला कुलस्वामी आहे आणि काल माझ्या मिस्टरांचा बड्डे होता, त्यामुळे मग आम्ही म्हटलं की काही नाही, ज्योतिबाला जाऊन येऊया, म्हणून आम्ही ज्योतिबाला गेलो. तर तुम्ही बघू शकता किती छान व्ह्यू दिसत आहे, मस्त असे डोंगर, झाडे, झुडपे, खरंच खूप छान वाटत आहे. आणि तुम्हीही नक्की जाऊन बघा, खूप छान वाटतं. आणि देवाला गेल्यानंतर मन प्रसन्न होतं. आणि तिथे गेल्यानंतर ना आम्ही त्या काकांकडून नारळ तेन घेतलं आणि ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी गेलो. ज्योतिबाचं दर्शन घेतलं, पण तिथून आत काय कॅमेराला अलाउड नव्हतं. मग तिथून आम्ही यमाईचं दर्शन घेतलं आणि तिथून थोडे कंदमुळे घेतले आणि रिटर्न घरी निघालो. घरी आल्यानंतर ना आहोंचा बड्डे होता, त्यामुळे बड्डे सेलिब्रेशन केला. तर तुम्ही हे फोटो बघू शकता बड्डे सेलिब्रेशनचे. तर असं आम्ही सिम्पलच बड्डे सेलिब्रेशन केलं होतं, असं काही जास्त केलं नव्हतं. छोटासा केक आणून नुसता आम्ही कट केला होता. तर तुम्ही बघा असं बड्डे सेलिब्रेशन केलं. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. चलो बाय.